लातूरच्या औसा तालुक्यात खळबळ उडवणारी घटना घडली आहे. विम्याच्या पैशासाठी एका तरुणाने मृत्यूचा बनाव केल्याची घटना घडली आहे. एका करमध्ये एका तरुणाचा जळून मृत्यू झाल्याची घटना औसा तालुक्यातील वानवाडा शिवारात घडल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या पोलीस तपासात एक धक्कादायक सत्य समोर आलं. गणेश चव्हाण असं आपल्या मृत्यूचा बनाव करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. गणेशनं विम्यांचे पैसे मिळवण्यासाठी आपल्याच मृत्यूचा बनाव केला होता. Mobile call details, CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणातून गणेशनं आपल्याच मृत्यूचा बनाव केला. औसा तालुक्यातील वानवाडा शिवारात कारमध्ये एकाला पोत्यात बांधून गाडीसहित जाळल्याची धक्कादायक घटना घडली होती. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेने तपास केला होता. त्यांच्या तपासात गणेश चव्हाण हा जिवंत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. कौटुंबिक व आर्थिक अडचणी टाळण्यासाठी तसंच 1 कोटीच्या इन्शुरन्स लाभापायी स्वतः मेल्याचा खोटा प्रसंग रचल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे 24 तासाच्या आत स्वतःच्या मृत्यूचा बनाव करणाऱ्या गणेश चव्हाण याला सिंधुदुर्ग जिल्ह्यातून ताब्यात घेतला आहे. पोलीस चौकशीत त्याने मृत्यूचा बनाव रचल्याची कबुली दिली. या प्रकरणी हत्या, फसवणूक, खोटी माहिती देणे व पोलिसांची दिशाभूल केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.